सध्या निवडणूक सुरू आहे, तर एकीकडे आहेत राहुल भैया आणि दुसरीकडे आहेत सावंत साहेब.
हां, ते आहे चालू. हां,
तर काय वाटतं यांना काय होईल?
कसं आहे, सावंत साहेबाची कामं म्हणजे ऊस प्रश्न असेल आणि क काय विकास कामं असतील गावाची, हे व्यवस्थित योग्यरित्या सावंत साहेब ह्यांच्या माध्यमातून चालू आहेत.
हम्म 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 बर. बर बर बर
हां, सावंत साहेब इथं फक्त भूम परांडा वाशी फक्त सावंत साहेबच, ओनली वन सावंत साहेब, बाकी काय नाही.
बर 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 हां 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 विकास कामं केलेत का साहेब?
भरपूर विकास काम भरपूर, जी काय पस्तीस वर्ष विकास विकास काम झाले नाहीत ती सावंत साहेबांनी अडीच वर्षात करून दाखवले.
बर. हम्म हम्म हम्म
हां, मग दवाखान्याचं काम असेल किंवा शासकीय काम असेल, सगळं व्यवस्थित आहे.
हम्म हम्म बर बर
ऊसाचा प्रश्न मार्गी आमच्या भूम परांडा वाशी गेट केंद्र शिक्का सावंत साहेबांनी पुसला.
हम्म हम्म साहेब आरोग्यमंत्री होते, तर अ, आरोग्याविषयी काय कामं झाली तुमच्या गावात?
दवाखान्याचे ॲम्ब्युलन्स दिले आणि काही वेगवेगळे मार्ग भूम परांडा वाशीत नवीन खाटाचं नवीन हे शंभर खाटाचं हे दवाखाना चालू आहे बांधकाम, सगळं ऑपरेशन बिपरेशन सगळे होते, सगळी होते, सगळे ए टू झेड.
हम्म बर. बर.
पहिले काय तिथं इन्शुरन्स इन्शुरन्स सोय नव्हती, तर ऑपरेशन व्हायला लागलेत.
हम्म बर बर.
हां, मी स्वतः लाभ घेतलेला आहे परांड्यामध्ये.
हम्म
हां, ऑपरेशनच्या बाबतीत.
बर बर.
हां.
काय वाटतं सध्या सावंत साहेब की मोठे साहेब?
मोठे साहेब.
बर बर बर. अं, काय सावंत साहेबांचे काम, आरोग्यमंत्री आहेत, काय झाले का आरोग्याचे काम काय नाही झाले?
नाही झाले काय.
बर बर बर. काय एकंदरीत अं, राज्यात काय होईल?
राज्यात शरद पवार वर उद्धव ठाकरे.
बर बर. हम्म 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 अं, सावंत साहेब आरोग्यमंत्री होते, तर अं, विका- विकासाचे काम झाले नाही का मग काय?
नाही झाले.
नाही झाले. बर बर. सध्या निवडणूक सुरू आहे, एकीकडे आहेत सावंत साहेब आणि दुसरीकडे आहेत मोठे, तर काय कोणाचं पारड जड वाटतंय?
हां. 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 सावंत सरांचं.
बर बर बर. विकास काम केलेत का त्यांनी?
हो, केले.
हम्म. राहुल भाई नाही केले?
आता राहुलभाई जेव्हापासून आमदार होता इकडे कुणी आलंच नाही, गेलंच नाही.
हम्म. म्हणजे मंत्रिपदाचा फायदा झालाय म्हणायचं.
हां.
आरोग्यविषयक कामं झाले का?
हो, आहेत ना. आहेत.
तुमच्या गावात आणखी कुठले काम व्हावेत असं तुम्हाला वाटतंय?
आता हे जे काही योजना वगैरे आहेत, आहे का नाही, ते ते आता ते गरीब वस्ती आहे, त्या ठिकाणी आपले प्रत्येकाला घरोघर नळ असावा आणि ज्या ठिकाणी समाज मंदिरं नाहीत त्या ठिकाणी आपलं सभा मंडप वगैरे टाकून द्यावे.
हम्म. हम्म.
काय स- सभामंडप वगैरे टाकून द्यावं किंवा ते वस्ती चांगली सुशोभित दिसावी अशा प्रकारचं गेट वगैरे बनवून देण्याची अशी मानसिकता असते. पण कसं अ, अज्ञान लोक असतात, गरीब लोक असतात, शिकलेले जास्त नसतात, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष म्हणजे कसे स्थानिक जे लोक असतात ना, जे पुढे पुढे पळणारे, ते काही त्यांना पुढे येऊ देत नाही आणि जे पुढे येऊ इच्छितात त्यांना म्हणजे असं दबावाखाली आपलं हे करतात. तर म्हणजे शंभर टक्के त्यांचं काम चांगलंच झालेलं आहे. काय गोरगरिबाला मदत करणारे माणूस आहे तो, अशा प्रकारचा तो आहे.
म्हणजे एकंदरीत काम चांगलं आहे त्यांचं.
चांगला आहे.
काय वाटतं, एकीकडं राहुलभाई आहेत तर दुसरीकडं सावंत साहेब, काय कुणाचं पारड जड वाटतंय?
भैयाचं पारड जड आहे.
बर बर बर.
हम्म. सावतानी काय केलंय का? तो मंत्री झाला, आमदार झाला, पालकमंत्री झाला, पाच वर्ष गेली, त्यांनी कुठं काय केलं नाही. कुठं बांधारा बांधला नाही. आम्ही बांधाऱ्याच्या मागण्या केल्या, त्या सिंचनाची कामं वाढवा म्हणलं, कुठं रस्ते केलं नाहीत, पाणी केलं नाही. ते आता सांगताना सांगताय मी लय विकास केला, मी लय विकास केला. साधं त्याला भैया आमदार असताना बोगदा आणला त्यांनी पाच सात हजार कोटीचं बजेट टाकून, आणि ती राहिलाय उलसाक ती करायला त्याला जे पाच वर्षात बजेट टाकणं झालं नाही ते दोन किलोमीटरचं. नाही तर आज आमच्या शेतकऱ्याचं सगळं सिंचन वाढून लोकांना पाणी फिणी मिळलं असतं. कुठं कुठं वड्यावर बांध घातला नाही, कुठं पाझर तलाव बनवला नाही, काहीच केलं नाही. आता त्यांचं चाललंय सगळं, कुठं लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी, कुठं तरी मुरुम टाकतंय तुमच्या ह्याच्यात. ती मुरुम बी कशासाठी टाकतंय? त्याला वाटतं आपली वस्तीवर गाडी जावा म्हणून टाकतंय ती मुरुम.
बर बर.
हा, एवढं काम केलं हो त्यांना, दुसरं काहीच केलं नाही. मंत्री असून नाही आतापर्यंत आम्हाला कळतंय तसं आमच्या तालुक्याला मंत्री नव्हता.
बर बर.
आणि मग जी मागली लोक होती आमदार म्हणून काम केलेली, त्या आमदारकीच्या काळात त्यांनी जे काम केलं ह्यो मंत्री म्हणून करू शकला नाही, आणि ह्याला काय करणार आपण आता?
अं, मंत्री होते साहेब सावंत साहेब, तर आरोग्यविषयक काय कामं केले नाही का त्यांनी?
काहीच नाही, नुसत्या घोषणा केल्या. हो, इथं खाटी दवाखाना घातला आणि तिथं खाटी दवाखाना घातला. मला तर कुठं दोन तीन तालुक्यात दिसत नाही हो.
हम्म,
मग कुठं टाकलं कोणा टाकतं त्यांनी? तिकडे रशिया अमेरिकेला नेलं असेल तर काय घ्यावं?
बरं
अहो, साध्या सुविधा नाहीत दवाखान्यात.
हा.
बघा विचारून तुम्ही दवाखान्यात काय परिस्थिती आहे ती, आणि काय ह्याचं दवाखाना घातलं, काय ह्याचं काय केलं.
म्हणजे अं, मंत्री असून देखील त्यांनी कामं केली नाही असं तुम्हाला म्हणायचं?
आणि म्हणायचं म्हणजे स्पष्टच आहे, ते सगळ्या जगाला दिसतंय.
बरं.
सगळ्या तिन्ही तालुक्यातल्या लोकांना दिसतंय.
बरं, राज्यात अं, कुठलं सरकार यावं असं तुम्हाला वाटतं?
महाविकास आघाडीचं येणार आहे, यावं वाटतं काय येणारच आहे. भाजपवाल्यांनी फार चोथा केला लोकांचा सगळा.
पण शिंदे साहेबांनी तर लाडकी बहीण योजना आणली.
ती ती लाडकी बहीण माहिती कशासाठी केलेली? त्याला काय आजवर सुचलं नव्हतं काय शिंदे साहेबाला? आल्यावर खुर्चीवर बसल्या बसल्या तेव्हाच करायची ना घोषणा त्यांनी. आता का केली निवडणुकीच्या तोंडावर?
बरोबर.
ह्याचं कारण काय? ती शिंदे साहेबालाच विचारावं लागेल, अजितदादाला विचारावं लागेल, फडणीसाला विचारावं लागेल, का रे बाबा तुम्हाला आता ह्या महिन्यात दोन महिन्यात का सुचलं हे?
हम्म, हम्म.
हं?
बरोबर.
असं तुम्ही चॅनलवाल्याने विचारायला पाहिजे त्याला, नाही तर आम्हाला बोलवा, आम्ही सांगतो त्यांना.
हम्म, हम्म.
हां, त्याला काय तर ही आता मतासाठचं राजकारण चाललंय ह्यांचं, दुसरं काय आहे तेव्हा? विकासाचं काय नाही, विकासाचं काही सगळं नाही. फक्त आता त्यांना खुर्च्या पाहिजेत, खुर्च्यामुळे त्यांनी ही लाडकी बहीण आमकं फलानं बिस्तानं करायला लागलेत ते.
हम्म.
पण लोक हुशार आहेत आता, लोकांना कळतं ह्यांनी काय केलं ती.
हम्म. हम्म.
हा, त्यामुळे विशेष नाही काय.
निवडणूक चालू आहे आणि एकीकडे सावंत साहेब आणि दुसरीकडे आहेत राहुल भैया, काय कोणाला निवडून द्यायचं यंदा?
हा. मग आमचं कल आहे सावंत साहेबाकडं, वकील भाऊच्या मागं.
बर बर बर. सावंत साहेबांनी काम केलेत म्हणायचे चांगले.
हो.
बर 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 बर.
ते आणि जिकडं भाऊ जाते तिकडं भाऊ वकील भाऊ जे जातात ना, म्हणजे सुभाष भाऊ वकील, त्यांचा कल तिकडंच आहे सावंत साहेबा.
हा हा. बर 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 बर. विकासाचे काम केलेत का त्यांनी?
हो हो, चांगली काम केलं.
हा, तुमच्याकडे येतात का?
हो, येते.
येतात का? बर बर बर.